कोपरगाव शहरातल्या सर्वच रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली असून विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक विकास कामांची उद्घाटनं झाली आहेत. उद्घाटन प्रसंगी रस्त्याच्या डागडुजी कामाची सुरुवात देखील झाली होती. आचारसंहिता लागताच सुरू असलेली कामं बंद पडली. अनेक दिवस काम बंद असल्यानं खड्डे बुजवलेल्या रस्त्यावरील खडी वर येऊन धुळीचं साम्राज्य वाढलं आहे. तसेच उखडलेल्या खडीमुळे अपघातांचंही प्रमाण वाढत आहे. सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये तसेच अपघाताचे प्रमाण कमी व्हावे याकरिता माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या वतीनं खड्ड्याला फुलं वाहून वाहनधारकांना गुलाबपुष्प देत खड्ड्यात बसून अनोखं गांधीगिरी आंदोलन करण्यात आलं. तसेच एक महिन्यात मेन रोडवरील रस्त्याचं काम न झाल्यास शिवसेना स्टाईलनं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांनी दिला आहे.
लहाना पूल जो असेल त्या ठिकाणी डांबरीकरणाचा एक पट्टा झाला, त्याच्यानंतर आहे तसेच खड्डे. मग फक्त हा निवडणुकीसाठी दिखावा होता का असा शिवसैनिकांच्या मनात आणि इथली कोपरगाव शहरातल्या नागरिकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला आहे. अण्णाभाऊ साठेपर्यंत ते लहान पुलापर्यंत अनेक खड्डे रस्त्याला आहेत आणि या सदरील या रस्त्याच्या कामाचा टेंडर ज्यांनी घेतला तो ठेकेदार कोपरगाव शहरातील तालुक्यातून नसून तो संगमनेर भागातला आहे. बाहेर गावचा तो ठेकेदार असल्याने त्याला कोपरगाव शहराच्या बा परिस्थितीबद्दल आणि बाजारपेठेबद्दल अजिबात गांभीर्य नाहीये. जर तो माणूस फक्त निवडणुकीच्या तोंडावर फक्त एक पट्टा मारू शकतो आणि ऍक्च्युली त्यांनी टेंडर भरताना त्या टेंडरच्या प्रोसेसमध्ये त्यांनी त्याचा डांबराचा सगळा जो जे साठवणूक त्याचे जे आहे ते पुण्याला आहे. ऍक्च्युली दोनशे किलोमीटर लांब आहे इथून पुन्हा आपल्याला, आणि टेंडरमध्ये तशी तरतूद असती साठ किलोमीटरच्या आतपर्यंत तुमचा तो साठवणुकीचा साठा डांबराचा हा साठ किलोमीटरच्या आत आतच पाहिजे तर त्याचं टेम्परेचर टिकून असतं. कोपरगाव शहरामध्ये डांबरीकरण करा, दोनशे किलोमीटर डांबर डांबर येणार, त्याचं टेम्परेचर डाऊन होऊन ते डांबर खराब होईल. जरी डांबरीकरण नंतर केलं तर त्याचा उपयोग होणार नाही, सगळा रस्ता पुन्हा आहे तशी परिस्थिती निर्माण होईल. मग याच्यामध्ये नुकसान कोणाचं होईल? जे नागरिक टॅक्स पेयर आहेत, कष्ट करतात आणि सगळ्यात महत्वाचं कष्ट करून टॅक्स भरतात, त्याच्यातून हा रस्ता होणार आहे. आणि अशा पद्धतीनं जर त्याचं डांबरीकरण परत जर उखडलं तर सगळ्यात महत्वाची आमची शिवसेनेची मागणी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सर्व शिवसैनिकांकडून, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांकडून, काँग्रेसचे असतील, शरदचंद्रजी राष्ट्रवादी पवार या पक्षाचे असतील, आम्ही सर्व शिवसैनिक, आमची एकच मागणी आहे. आज तीन तारीख आहे, आज आम्ही शांततेच्या मार्गाने नगरपालिकेचे अधिकारी आलेत, आमचे शहर प्रमुख पण आलेत. आमच्या शहर प्रमुखाच्या वतीनं आम्ही या नगरपालिकेचे पी के गायकवाड बांधकाम विभागाचे यांना आम्ही आज तीन तारखेला निवेदन देतोय. एक महिन्याच्या तीन एक दोन हजार पंचवीस पर्यंत या रस्त्याचं काम जर पूर्णत्व झालं नाही किंवा डागडुजीकरण केलं नाही, लोकांच्या सुखसोयीसाठी जर हा रस्ता सुधारित झाला नाही तर याच्या पलीकडे जाऊन शिवसेना नेहमीप्रमाणे शिवसेनेच्या स्टाईलनं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
यासह सनी वाघ आणि बालाजी गोरडे यांनीही अधिक सांगितलं.
आज कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने तसेच आमचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी इथं त्यांच्या वतीने खंदक नाला या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. या ठिकाणी झालेले खड्डे व धूळ याचा कोपरगाव शहरातील नागरिकांना त्रास होऊ राहिला. प्रशासनाचं याच्याकडे लक्ष नाही आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमचं प्रशासनाला, कोपरगाव नगरपालिकेच्या सीओंना एकच मागणी का बुवा त्वरित तुम्ही हे खड्डे बुजवावे, अन्यथा आज आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. पुढच्या वेळेस आम्हाला उग्र स्वरूपाचं शिवसेने स्टाईलने आंदोलन करावं लागेल आणि शिवसेनेचं पद्धत ही नगरपालिकेला चांगली माहिती आहे. त्यामुळं माझी नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती आहे का त्यांनी लवकरात लवकर हे खड्डे बुजवावे.
प्रतिनिधी म्हणताय, मोठमोठे दावे करताय, कोपरगाव बदलतंय, कोपरगाव बदलतंय, पण आम्ही या कोपरगावात गेल्या तीस पस्तीस वर्षापासून राहतोय, आम्हाला तर काय वाटलं नाही कोपरगाव बदलतंय. तुम्ही बघत असाल खड्डे जसेचे तसेच आहे. म्हणजे इलेक्शन नगरपालिकेच्या आमदारकीच्या मतदानाच्या अगोदर दोन दिवसात लहान्या पुलावर डांबर टाकण्यात आलं. तो रस्ता उपमुख्यमंत्री येणार होते म्हणून रात्रीतून केला. हा मेन रोड आहे, साईबाबा कॉर्नर ते पालखी रस्ता. या रस्त्याची अवस्था बघा कशी, आणि या रस्त्याला धूळ एवढी आहे का आता परत कोरोना आला असे लोकांना मास्क लावून हिंडावं लागतंय. तर शिवसेनेची एवढीच मागणी आहे, हा रस्ता त्वरित पंधरा दिवसाच्या आत पंधरा दिवसाच्या आत ते महिन्याच्या आत करावा, नाही तर या ठिकाणी शिवसेना स्टाईलने उग्र आंदोलन करण्यात येईल. याची दखल कोपरगाव नगरपालिकेने घ्यावी. याची सर्व जबाबदारी कोपरगाव नगरपालिका प्रशासनाची राहील.
यावेळी आशिष निकुंभ, आकाश कानडे, हशम पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिनेश पवार, सोनू पाठक, भैया वालझडे, यश मोरे, आकाश पाठक, दिनेश पवार, निलेश वाणी, संदीप मोरे, सोमनाथ वीर, ऋतिक अलन, अथर्व रोम, ऋषिकेश खैरनार आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.